नमो बुद्धाय, जय भीम. मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे की तुम्ही सर्वजण ठीक असाल, मजेत असाल, स्वस्त आणि एकदम मस्त असाल. तर दोन दिवस झाले कोणताच व्हिडिओ मी शेअर केला नाही. आता हा व्हिडिओ दोन दिवस आधीच आहे, म्हणजे तीन दिवस झाले या व्हिडिओला. व्हिडिओ काढून ठेवला होता, दुसऱ्या दिवशी एडिट करून अपलोड करीन म्हणलं, पण टाईम नाही भेटला. कारण तेरा तारखेचा मला पोराचा वाढदिवस होता, जसं की सांगितलं म्या, म्हणजे व्हिडिओ म्हणजे पोस्ट केलं होता म्या, फोटो पोस्ट केला फक्त, बाकी व्हिडिओ वगैरे कोणता टाकला नाही. आणि त्याचा वाढदिवस आहे, त्याचा वाढदिवस आहे म्हटल्यावर मग कसं लेकराचा वाढदिवस आहे म्हटल्यावर त्याच्या आईच्या मागं, त्याच्या घरच्याच्या मागं दहा कामं असतात. मग तेच मग त्याला कपडे आणायला जा किंवा मग काही बड्डेचं सामान आणायला जा, मग इकडे जा तिकडे जा, का मग याला फोन करा त्याला फोन करा की वाढदिवस आहे बाबा या घरी तुम्ही. आता वाढदिवस तर मोठा करणार नव्हतो, पण कसं जे जवळचे व्यक्ती आहेत त्याला फोन करणंही महत्त्वाचं आहे. तर मग आता त्यातल्या काही जणांना हो म्हणलं, काही जणांना नाही म्हणलं, तर काही आले काही नाही आले. म्हणजे एवढे तर पाहुणे आले नव्हते, पण तरी पाहुणे आले होते. भाऊ आला होता एक आणि लाईन्या लाईनी ननद आली होती, बस दुसरं अजून कोणी आलं नव्हतं. मग तेच जर घरात पाहुणे जर असले तर मग ते सगळं आपला टाईम त्या पाहुण्यातच जाते. तर मग त्या कारणानं मग कसा मागं गडबड होते, एका प्रकारची गडबड होऊन जाते मागं, की पाहुण्यात बाबा घरचे कामं करणं, त्याला वेळेवर जेवण देणं, किंवा पाहुणे हात म्हटल्यावर काही वेगळं काहीतरी बनवणं, त्याला खाऊ घालणं, असं राहते. त्याच्यात आपलं लेकरू असते, पाहुणे असल्या कारणानं मग लेकरू राहत नाही, असे असं काही असते, प्रॉब्लेम असतातच प्रत्येक गृहिणीच्या मागं असं काही प्रॉब्लेम असतात. तर त्या कारणानं दोन दिवसापासून दोन तीन दिवस झाले एकही व्हिडिओ शूट केला नाही, अपलोडही केला नाही. हा जो दोन दिवस आधीचा व्हिडिओ आहे हाच एडिट करून आज तुमच्यासोबत शेअर करताय. आता दोन तीन दिवस झा म्हणजे आताच नाही, सॉरी दोन तीन दिवस तर नाही, पण मी एक जो व्हिडिओ टाकला होता पाण्याचा की भरपूर पाणी चालू आहे म्हणून, भरपूर अडचणी चालू आहेत पाण्याच्या ना आमच्या इकडे, तर त्या दिवसपासून पाणीच गायब झालं. त्या दिवसपासून पाणीच याचं नाव घेत नाही. ए, पाच सहा दिवस तरी झाले, पाच सहा दिवस झाले पाणीच आलं नाही. आता पाणी आलं नाही म्हटल्यावर मग आता शेतकऱ्याचं कसं होईल, पाण्याच्या भरोश्यावरच आमचं जीवन आहे. तर जेव्हा पाणी येत जाय तेव्हा अडचणी होत्या. आमचं घर म्हणजे आमची स्वयंपाक खोली जी आहे ती स्वयंपाक खोली गळणं चालू होती, आमच्या स्वयंपाकाचे जरासे गेले झाले. ठीक आहे असो, पण आम त्या टायमाला मी बोलली होती की जे आहे ते आम्ही सांभाळून घेऊ, पण कसं पाणी आलं तर आम पाणी आलं तरच आमचं जीवन आहे, नाहीतर नाही. तर आता दोन पाच सहा दिवस झाले पाणी अजिबात नाही, कडक ऊन तपणं चालू आहे, तुम्हाला दिसतही असेल. थोडंसं अधूनमधून आभाळ येते पण ती निघून जाते. आता वावरात तसं काम लावलं म्हणजे निंदन लावलं, आता दोन दिवस जर नाही आलं पाणी तर निंदन होऊन जाईल, पण जर पाणी आलं तर मग तेवढंच पीक वर येईन, नाहीतर मग कसं पराठीले थोडं पाणी कमी असलं चालते, पण सोयाबीन सोयाबीनवर थोडंसं घातक आहे, जर पाणी नाही आलं तर सोयाबीन नाही येईन.
तर कसं टायमावर पाणी जर आलं, टायमावर पिकाला जर पाणी भेटलं तर पीक चांगलं येते, नाहीतर मग येत नाही. येते पण नाही, येते पण थोडंसं कमी येते किंवा मग काहीतरी असं असते ना की एक पोषक तत्व जर आपल्याला भेटलं नाही तर आपण बिमार पडतो, काहीतरी जिव्हाल्टिंग होते, काहीतरी आपल्याला रोगराई होते. मग तसंच आता ते झाडाचंही तसंच आहे. आपल्याला जसं आपल्याला काही औषध गोळ्या घेतल्या नाही की आपण बिमार पडतो, तसंच त्या झाडाचंही तसंच आहे. तर ठीक आहे, असो. पावसाळा सुरू आहे, पावसाळा सुरू आहे म्हटल्यावर आज पाणी नाही आलं तरी उद्या येईल. सध्या तर घरचे कामं आणि मी याच्यातच मला दिवस चालला. आशू दोन वर्षाचा पूर्ण झाला, त्या त्यासोबत त्याचा आगाऊपणाही वाढला. तर सध्या तर त्याला झोपू घालून मी बाकीच्या कामाला सुरुवात केली होती. आजचे तर कामं झाले, आजचे तर फक्त एडिट करणंच होतं या या व्हिडिओचं. पण आजही व्हिडिओ कोणता शूट केला गेला नाही, त्या दिवसाचा जो व्हिडिओ होता तो शूट केला. तर बोलता बोलता तुमच्यासोबत मी मला रुटीनही शेअर केलं. संध्याकाळचं नाही, सॉरी संध्याकाळचं नाही, सकाळचंच रुटीन आहे हे मला. म्हणजे त्यांचा डबा करून दिला होता, ते डबा करून गेले होते आणि सासूबाई वावरात निघून गेल्या होत्या. आता सगळे घराच्या बाहेर गेल्यावरच आपल्याला कामं सुचतात, हे सगळ्याच गृहिणीचं असते. घरात जर घरात असले सगळेजणं की कोणतंच काम धड होत नाही, हे सगळ्यालाच माहीत आहे. घराच्या बाहेर सगळे गेले की मग गृहिणीला एक एक काम सुचते की हे करायचं आहे, ते करायचं आहे, इकडचा पसारा आवरायचा आहे, तिकडचा आवरायचा आहे. मग मी तसंच करत असतो. जेव्हा घरी कोणी नसलं मग मी त्याच टायमाला सगळे कामं काढतो आणि त्याच टायमाला मी करत असतो. मग घरी जर असले ना तर मग कसं आपण कोणतं काम जर करायचं म्हणलं तर मग शीतल हे आणून दे, शीतल ते आणून दे, शीतल अमकं कर, शीतल ढमकं कर. त्या कारणानं मग असं वाटतं की नाही, घरी कोणी नसलं ना त्याच टायमाला आपण करू. तर आता इथं सगळं आथरून काढून झालं होतं, झाडून काढून झालं होतं, घरातले दोन्ही खुले दोन्ही रूममधले पसारा आवरून सगळा झाला होता. अंगणात जास्त पसारा होता, म्हणजे भांडायचा पसारा होता, काही क मामाजी जे काम करतात त्याच्या कामाचा पसारा होता, तो सगळा आवरून घेतला, सगळं क्लीन करून घेतलं. आता इथं गाईचं झाडासाठी म्हणून सुरुवात केली. आमची गाय जे इथं असते बांधून, तर ते झाडून घेऊ म्हणलं. आता इथं तुम्हाला दिसत असेल की बा झाडून तर गाळू राहिली पण मागं तर तसंच दिसू राहिलं आम्हाला. तर ते तसं नाही, काय झालं होतं, दोन चार दिवसाचं जे पाणी चालू होतं ना, तर ते पाणी चालू असल्या कारणानं ते ती सगळं ओलं झालं होतं, पूर्ण पाणी ओलं झालं होतं. आणि त्यात गाय दोन तीन दिवस एकाच जागी बांधेल असल्या कारणानं सगळं चिपचिप झालं होतं, तिथं ओलं ओलं झालं होतं. म्हणून मामाजीनं त्याच्यावर त्या ओल्या जागेवर कुटार टाकलं, मग ते कुटार तिथं चिटकून बसलं. म्हणजे ते चिटकून यासाठी बसलं, म्हणजे कुटार यासाठी टाकलं की निदान गाईले तेवढ्यापुरतं बशासाठी कोरडं जागा भेटीन म्हणून. तर इथं तेही काम झालं होतं, पण भांडे मला लय मोठे पडले होते, कारण सकाळच्या नाश्त्याचे, दुपारच्या जेवणाचे सगळेच भांडे मला घासाचे पडले होते.
ऊन चांगलीच होती सुरू, ऊन जास्तच होती. आणि आशू त्याच्यात मला म्हणजे मधामधात करत जाय की आई मी येऊ का, की आई तू ये, जवळ ये, असं त्याचं चालू होतं. आशूचं कंटिन्यू चालू होतं. तर त्याला सांभाळणं, अजून कामं करणं हे याच्यातच सगळा दिवस जाते. तरी तो त्या त्याला त्याच्या आजूबाजूवर दिलं होतं, ते त्याला वागवत बसले. तोपर्यंत म्हणलं मी एवढं भांडे घासून घेतो. म्हणजे भांडे घासून झाले, सगळे कामं आवरून झाले की मग कसं आशूले घेऊन बसणं किंवा त्याला झोपू घालणं, त्याला खाऊ घालणं आणि मग नंतर आपल्या एडिटिंगचं जे काम असते ते करणं मला सोपं पडते. ठीक आहे, कामं सगळे आवरले. कामं आवरता आवरता तुमच्यासोबत मी मला रुटीनही शेअर केलं, काही मनातल्या गोष्टी शेअर केल्या. व्हिडिओ दोन दिवस दोन तीन दिवस व्हिडिओ काऊन नाही आला हे याबद्दलही सांगितलं. त्याचसोबत मी जे व्हिडिओ काढतो, आता मी विदर्भात राहतो, गावात राहतो, तर गावातल्या जे राहणीमान आहे, रिअल राहणीमान आहे आमचं, आमचं काही फेक नाही, काही वेगळं नाही, काही म्हणजे व्हिडिओ आवडले पाहिजेत तुम्हाला म्हणून मी काहीतरी वेगळं करत असेन असं काही नाही. जे आहे ते रिअल आहे. मी फिल्टरही लावत नाही कोणत्याच व्हिडिओले, मला मी फिल्टर लावत नाही, कुठलंच काही एडिटिंग, फक्त मला आवाज रेकॉर्ड बस तेवढ्यापुरतं, त्याच्यावर काहीच नाही. तर मला व्हिडिओ तुम्हाला आवडतात का कमेंट करून मला सांगा, नक्की सांगा. कारण मला आतुरता असते की मला व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला हे सांगायचे, कारण मी गावातले व्हिडिओ टाकतो, रिअल व्हिडिओ टाकतो, याच्यात काही फेक नाही, जे खरं आहे मी तेच टाकतो. त्याबद्दल मला सांगा तुम्हाला आवडतात की नाही आवडत, आवडत नसतील मला तेही कमेंट करून सांगा, काही चुकत असेल तेही कमेंट करून सांगा. कारण तुम्ही कमेंट केल्याशिवाय मला समजणार नाही मला व्हिडिओमध्ये काय चांगलं आहे काय वाईट आहे. तुम्ही कमेंट करसाल तरच मला समजेन. तर इथं मला सगळं क्लीन करून झालं होतं. दुपारचा टाईम आहे, म्हणजे बारा वाजले होते, बारा वाजेपर्यंत मला सगळं क्लीन करून झालं होतं. आणि बाहेरचं क्लीन करेपर्यंत मला पोरांना अंदर एवढा पसारा आणून टाकून दिला होता. आज सकाळी कपडे धुतले होते म्हणून ते वाळले, तर ते अंदर आणून टाकून दिले होते, त्याच्या घड्या करायचे बाकी आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बाय.